पुरा पुढचा वाचला.
काय करा आता, याच सगळा गोंधळ झाला.
अरे दादा, कधी पाऊस आला तुमच्याकडे हो?
हे रात्री 8:30ला झाला पहा, तर 9:25 लोक असा खेळ झाला पहा आता हे असा.
अरे अरे अरे.
ढगफुटीच झाली जवळपास.
सगळं पूर्ण शेताचं तुमचं हे झालं.
हे नुकसान लय झालं. हे तूर बी पहा इकडं, तूर बी जवळपास दोन एक एकर तूर.
म्हणते इकडून बरा डोक्याला आटलो.
एक.
हे दुसरं शेत तुमच्यावालं शेत आहे?
हा, हे पण आमचंच आहे.
अरे अरे अरे, लय नुकसान झाले बाबा. जाग्यावर ढगफुटी झाली.
येऊ द्या, इकडे गांज वाचली म्हणा.
जाग्यावर ढगफुटी झाली.
तालुका अंबड, जिल्हा जालना, बक्षेवाडी ग्रुप ग्रामपंचायत, लेंबवाडी ठाकूरवाडी. अति नुकसान झाली शेतकऱ्याची. शेतकरी हवालदिन म्हणजे एक तर पहिले पाऊसच नाही, नंतर पाणी आला आणि शेतकऱ्याचं पार वाटोळं करून गेला.
इकडे बी दोन डबे सरकीचा सगळा धिंगाणा.
दोन डबे सर.